अमीरों की स्कीम मेरे हाथ लगी है। 25 दिन में पैसा डबल।
25 दिन में पैसा डबल?
दिले होते का 25 दिवसात पैसे डबल करून? नाही ना? मग यालाच म्हणतात केसाने गळा कापणे, म्हणजेच विश्वासघात करणे. मग आता एवढा व्हिडिओ बघितलाच आहे तर परीक्षेमध्ये विचारलेल्या काही महत्त्वाच्या म्हणी सुद्धा पटकन पहा. खाई त्याला खवखवे म्हणजेच काय? चुकीचं काम करणाऱ्याच्या किंवा वाईट काम करणाऱ्याच्या मनात सतत भीतीही असतेच. दुसरं आपल्याला दिलेलं आहे कोल्हा काकडीला राजी. कोल्हा काकडीला राजी म्हणजेच लहान माणसं लहान गोष्टींनी काय होत असतात? संतुष्ट होत असतात. म्हणजे ज्याच्या अपेक्षाच खूप नसतात त्याला थोडंसं काहीतरी मिळालं तरी तो काय होतो? समाधानी होतो. पुढे दिलेलं आहे पाचामुखी परमेश्वर. पाचामुखी परमेश्वर म्हणजेच पुष्कळ लोक बोलतात तेच खरे. एकच गोष्ट जर आपल्याला बरीच लोक सांगत असतील तर ती आपण खरी मानली पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. पुढे दिलंय खायला काळ नि भुईला भार, म्हणजेच निरुपयोगी मनुष्य, म्हणजेच ज्या माणसावर आपला निरर्थक खर्च होतोय पण त्याच्याकडून आपल्याला फायदा मात्र काहीच नाही. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र म्हणजेच काय? स्वतःला झळ न लागता परस्पर दुसऱ्याची गोष्ट तिसऱ्याला देणे. आपल्याकडे एखाद्याची वस्तू असते, आपण त्याला न विचारता कुठल्या तरी दुसऱ्याच व्यक्तीला देऊन टाकतो आणि इथे आपण अशा पद्धतीने देतो की आपण कोणत्याच प्रॉब्लेममध्ये येत नाही. राजाला दिवाळी काय कामाची, याचा अर्थ आहे की ज्याच्याकडे नेहमीच सेलिब्रेशन असतं त्याला दिवाळीचं ते काय मोठं महत्त्व वाटणार आहे. पालत्या घड्यावर पाणी हे तर तुम्हाला माहिती आहे. एखाद्याला आपण कितीही चांगला उपदेश केला तरी त्याचं नेहमी आहे तसंच तो वागणार, याला आपण काय म्हणतो? पालत्या घड्यावर पाणी. डोंगर पोखरून उंदीर काढणे. डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजेच काय? खूप मेहनत करून त्याचा रिझल्ट मात्र अगदी थोडासाच आपल्याला मिळतो, ह्याला आपण काय म्हणतो? डोंगर पोखरून उंदीर काढणे. गुरुची विद्या गुरुला फळली म्हणजेच एखाद्याचा डाव आपण त्याच्यावरच उलटवतो, याला काय म्हणतात? गुरुची विद्या गुरुला फळली. आणि शेवटचा आहे बुडत्याचा पाय खोलात, म्हणजेच ज्याची अधोगती होते त्याच्या मागे अधिकाधिक संकट येतच राहतात. म्हणजे एकदा लाईफमध्ये पनवती लागली की लागलीच. कशात काय नी. मग चला तर पटापट कमेंट करून सांगा की याच्या पुढे काय येईल.